पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा देत गरजू बांधवांना सण साजरा करता यावा यासाठी संभव फाउंडेशनच्या वतीने धान्य किटचं वाटप करण्यात आलं.
सम्राट चौक परिसरातील जवळकर वस्ती येथील मुस्लिम बांधवांना धान्य किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी महाबोधी लेझिम संघाचे मार्गदर्शक अमोल गोडसे, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजित गादेकर यांच्या हस्ते किटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विशाल कांबळे, आयडल्स ग्रुपचे अध्यक्ष सुमित शिवशरण, शेरा तुळसे, विकी शेंडगे, संपत जेठी थोर, मंगेश कांबळे, श्रीशैल हिरेमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. या किटमध्ये गहू, मसूर डाळ, तूर डाळ, तेल, चहापत्ती, साखर, रवा, तांदूळ असं साहित्य आहे. रमजान ईद निमित्त गोरगरीब परिवारामध्ये संभव फाउंडेशनतर्फे एक सामाजिक उपक्रम राबवून रमजान ईदच्या उपस्थित असणाऱ्या भगिनींना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना संभव फाउंडेशनचे अध्यक्ष आतिश सिरसट यांनी केलं. सूत्रसंचालन रामेश्वर इरावती यांनी तर यासीन पटेल यांनी आभार मानले.
या उद्देशानं आपण एकत्र राहूया आणि कोणीही कुठल्याही ह्याला किंवा मी असा मी तसा असा कुठलाही भेदभाव न करता आपण सगळे एक आहे, आपण भारतीय आहे पहिलं. यानंतर आपण बाकीचा जो विषय आहे आपला, आता येणारा सण आहे, हा सणमध्ये सर्वांनी आनंदाने.